महामार्गाच्या दुरवस्थेवरून काँग्रेसनं आक्रमक पवित्रा घेतलाय. Pune कोल्हापूर महामार्गाच्या दुरवस्थेविरोधात काँग्रेसचं आज Pune, Sangli, Satara आणि कोल्हापूरमध्ये आंदोलन होत आहे. खड्ड्यांमुळे रस्त्याची झालेली दुरवस्था आणि टोलमध्ये कोणतीही सूट नसल्यामुळे हे आंदोलन करण्यात येणार आहे. खेड शिवापूर, आणेवाडी, तासवडे आणि किणी येथील टोल नाक्यांवर congress आज आंदोलन करणार आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आमदार satej patil, विश्वजित कदम, संग्राम थोपटे यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू होणार आहे. तर कोल्हापुरातून आपल्याला रणजित माजगावकर अधिकची माहिती देतात. रणजित, आज काँग्रेसचं आंदोलन होत आहे, किती वेळात हे आंदोलन सुरू होणार आहे आणि या आंदोलनाच्या आता पार्श्वभूमीवर कोणते नेते या ठिकाणी दाखल झाले?
मी सध्या कोल्हापूर Pune बेंगलोर जो महामार्ग आहे या महामार्गावर किनी टोलनाका परिसरात आहे. माझ्या पाठीमागे काँग्रेसचे कार्यकर्ते आता जमू लागलेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी सुरू झालेली आहे. काही वेळातच satej patil या परिसरात पोहोचतील, तसंच काँग्रेसचे अन्य नेते जे आहेत ते या परिसरात पोहोचल्यानंतर या आंदोलनाला सुरुवात होणार आहे. आपण किनी टोलनाक्याचा जर परिसर पाहिला तर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आंदोलनाच्या दरम्यान टोल नाक्यावर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कोल्हापूर आणि Sangli जिल्ह्यातला हा जो पोलीस बंदोबस्त आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. Pune आणि कोल्हापूर या मार्गावरचा हा जो टोल नाका आहे या टोल नाक्यावर हे आंदोलन सुरू झालेलं आहे. आंदोलनादरम्यान केवळ वाहन चालकांना टोल भरू नका अशा पद्धतीचं आवाहन काँग्रेसच्या वतीनं करण्यात येणार आहे आणि महामार्गावर जे खड्डे पडलेले आहेत हे खड्डे जोपर्यंत दुरुस्त होत नाहीत, चांगला रस्ता होत नाही तोपर्यंत टोल वसुली करू नका अशी मागणी काँग्रेसच्या वतीनं करण्यात येते. त्यामुळे कोल्हापूर, Sangli, Satara आणि Pune या तिन्ही जिल्ह्यातून जो महामार्ग जातो या महामार्गावर हे काँग्रेसच्या वतीने महाआंदोलन सध्या छेडण्यात आलेलं आहे.
निश्चित रणजित, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. तर कोल्हापुरात आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा सुद्धा मोठा बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. थोड्याच वेळात आंदोलनाला सुरुवात होणार आहे. काँग्रेसचं आज Pune, Sangli, कोल्हापूर या ठिकाणी आंदोलन होत आहे आणि मोठ्या संख्येनं काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा यामध्ये सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळतात. तर खेड शिवापूर या ठिकाणावरून खड्ड्यांच्या संदर्भातील जो आढावा आहे तो घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी, सविस्तर पाहूयात.
मी आता Pune बँगलोर महामार्गावरती खेड शिवापूर या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर दहा ते पंधरा फूट अंतरावरतीच हजारो खड्डे जे आहेत ते पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. सर्वात मोठा खड्डा मी आता या ठिकाणी दाखवू शकतो, हा दहा ते बारा फुटाचा हा खड्डा आहे आणि एकाच ठिकाणी म्हणजे वीस फूट अंतरामध्ये किती खड्डे आहेत हे मोजून दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि हा महामार्ग जो आहे तो नॅशनल महामार्ग आहे आणि यावरती अशा पद्धतीने जर खड्ड्यांची चाळण होत असेल तर याला सर्वस्वी जबाबदार कोण, असा प्रश्न जो आहे तो आता उपस्थित होतोय. झालेल्या पावसामुळे हे चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. मी आता खड्डे मोजायला सुरुवात करतो. या ठिकाणचा जर हा खड्डा पाहिला तर हा खड्डा हा दोन ते तीन फुटाचा आहे, हा पहिला खड्डा आहे. त्यानंतर हा दुसरा खड्डा, हा तिसरा खड्डा, त्याचबरोबर हा चौथा खड्डा या ठिकाणी आहे, हा पाचवा खड्डा आहे आणि सहावा खड्डा जर आपण पाहिलं तर हा हायवेच्या बाजूचा खड्डा या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय. याच पद्धतीने आपण सरळ पुढे जाऊया. पुढे गेल्यानंतरही अशाच पद्धतीने हे सगळे खड्डे जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. छोटे मोठे अपघात जे आहेत ते या रोडवरती होत आहेत आणि राजकीय पक्ष असतील ते शांत झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत, कारण की कोणीच या रोडच्या संदर्भात आवाज उठवायला आज मितीला तयार नाहीये. लाखो रुपयाचा टोल जो आहे तो खेड शिवापूर टोल नाक्यावरती वसूल केला जातो. जर आता हे चित्र पाहूया आपण या ठिकाणी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.